नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडी आणि सामान्य विज्ञान या विषयावरील अतिशय महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी सरळ सेवा भरती, U P S C, M P S C आणि इतर सर्वच परीक्षांमध्ये अतिशय उपयोगाची आहेत. चला तर मग, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, भारताचा नवीन परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहे ए विनय क्वात्रा, बी हर्षवर्धन शृंखला, सी संजय वर्मा, डी अरिंदम बागची. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विनय क्वात्रा. भारताचा नवीन परराष्ट्र सचिव म्हणून विनय क्वात्रा यांची नियुक्ती झाली आहे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, हालहीत भारताने कोणत्या देशासोबत नवीन संरक्षण करार केला आहे? ऑप्शन आहे A Russia, B America, C France, D Japan. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी फ्रान्स. हालहीत भारताने फ्रान्स या देशासोबत नवीन संरक्षण करार केला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन, दोन हजार पंचवीस सालातील क्रिकेट वर्ल्ड कपचे आयोजन कोणता देश करणार आहे? आता खाली ऑप्शन दिलेले आहेत ए इंग्लंड, बी भारत, सी दक्षिण आफ्रिका, डी ऑस्ट्रेलिया. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी भारत. दोन हजार पंचवीस सालातील क्रिकेट वर्ल्ड कपचे आयोजन भारत देश करणार आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, हालचाल दोन हजार पंचवीस नावाचा लष्करी सराव कोणत्या दोन देशांमध्ये पार पडला? ऑप्शन आहे A Bharat America, B Bharat Russia, C Bharat Nepal, D Bharat Sri Lanka. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए भारत अमेरिका. हालचाल दोन हजार पंचवीस नावाचा लष्करी सराव भारत अमेरिका या दोन देशांमध्ये पार पडला. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच, हालहीत कोणत्या भारतीय शहराला युनेस्को सिटी ऑफ लिटरेचर हा किताब मिळाला?
ऑप्शन आहे A Jaipur, B Kolkata, C Hyderabad, D Mumbai. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कोलकाता. हालहीच कोलकाता या भारतीय शहराला युनेस्को सिटी ऑफ लिटरेचर हा किताब मिळाला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. दोन हजार पंचवीस सालातील जी ट्वेंटी शिखर परिषदेचे आयोजन कोणता देश करणार आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत A Brazil, B Bharat, C America, D चीन. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ब्राझील. दोन हजार पंचवीस सालातील जी ट्वेंटी शिखर परिषदेचे आयोजन ब्राझील हा देश करणार आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक सात. हालचाल दोन हजार पंचवीस या मोहिमेत भारताने कोणत्या नव्या अंतराळ यानाची चाचणी घेतली? तर ऑप्शन आहे A Gaganyaan, B Mangalyaan two, C Chandrayaan four, D Shukrayaan one. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए गगनयान. हालचाल दोन हजार पंचवीस या मोहिमेत भारताने गगनयान या नव्या अंतराळ यानाची चाचणी घेतली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. भारतीय सैन्याचा नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ऑप्शन आहे A Manoj Pande, B Anil Chauhan, C Bipin Rawat, D Vivek Ram Chaudhari. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी अनिल चव्हाण. भारतीय सैन्याचा नवीन प्रमुख म्हणून अनिल चव्हाण यांची नियुक्ती झाली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. वसुंधरा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दिला जातो? ऑप्शन आहे ए पर्यावरण संरक्षण, बी विज्ञान व तंत्रज्ञान, सी शिक्षण, डी साहित्य. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए पर्यावरण संरक्षण. वसुंधरा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पर्यावरण क्षेत्रातील योगदानासाठी दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा.
हालचाल दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूला लॉरेस स्पोर्ट अवॉर्ड मिळाला? ऑप्शन आहे ए विराट कोहली, बी साक्षी मलिक, सी नीरज चोप्रा, डी हरमनप्रीत कौर. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नीरज चोप्रा. हालचाल दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्रा या भारतीय खेळाडूला लॉरेस स्पोर्ट अवॉर्ड मिळाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा. हालहीत कोणत्या भारतीय महिलेला फोर्ब्स पॉवरफुल वुमन दोन हजार पंचवीस यादीत स्थान मिळाले? ऑप्शन आहे ए निर्मला सीतारामन, बी किरण मुजुमदार शॉ, सी रोशनी नाडर, डी वरील सर्व. तर उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. म्हणजेच निर्मला सीतारामन, किरण मुजुमदार शॉ, रोशनी नाडर या महिलेला फोर्ब्स पॉवरफुल वुमन दोन हजार पंचवीस यादीत स्थान मिळाले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसनुसार मेक इन इंडिया योजनेखाली किती कोटींची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए दहा कोटी, बी पंचवीस कोटी, सी पन्नास कोटी, डी पंच्याहत्तर कोटी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी पन्नास कोटी. केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीसनुसार मेक इन इंडिया योजनेखाली पन्नास कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा. भारतातील पहिली ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ कोणत्या शहरात स्थापन होणार आहे? ऑप्शन आहे ए बेंगळुरू, बी पुणे, सी दिल्ली, डी चेन्नई. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बेंगळुरू. भारतातील पहिली ए आय कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठ बेंगळुरू या शहरात स्थापन होणार आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. कुठल्या राज्याने मुख्यमंत्री शेतकरी सन्मान योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी मध्य प्रदेश, डी उत्तर प्रदेश. तर या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए महाराष्ट्र. महाराष्ट्र या राज्याने मुख्यमंत्री शेतकरी सन्मान योजना सुरू केली आहे. आता यानंतरचा पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा.
सध्या चर्चेत असलेला Blue Economy two point zero कार्यक्रम कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए मत्स्यपालन, बी पर्यटन, सी पर्यावरण संरक्षण, डी जलसंपत्ती व्यवस्थापन. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मत्स्यपालन. सध्या चर्चेत असलेला Blue Economy two point zero कार्यक्रम मत्स्यपालन या क्षेत्राशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने इस्रो कोणत्या नवीन प्रकल्पाची घोषणा केली आहे? तर ऑप्शन आहे A Aditya L two, B Gaganyaan, C Nisar, D Shukrayaan. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी निसार. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने इस्रो निसार या नवीन प्रकल्पाची घोषणा केली आहे. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. डिजिटल इंडिया कार्यक्रमांतर्गत नवीन फायू जी प्रयोगशाळा कोणत्या I I T संस्थेत सुरू झाली आहे? ऑप्शन आहे A I I T Delhi, B I I T Mumbai, C I I T Madras, D I I T Kanpur. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C I I T Madras. Digital India कार्यक्रमांतर्गत नवीन फायू जी प्रयोगशाळा I I T Madras या संस्थेत सुरू झाली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. भारत सरकारने नवीन राष्ट्रीय आरोग्य धोरण दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या नवीन आरोग्य योजनेची घोषणा केली आहे? ऑप्शन आहे A Ayushman Bharat two point zero, B Jan Arogya Suraksha Yojana, C P M Swasthya Mission, D Help India Plan. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Ayushman Bharat two point zero. Bharat सरकारने नवीन राष्ट्रीय आरोग्य धोरण दोन हजार पंचवीसमध्ये Ayushman Bharat two point zero या नवीन आरोग्य योजनेची घोषणा केली आहे. आता पुढचा प्रश्न, स्मार्ट सिटी मिशन दोन हजार पंचवीस अंतर्गत कोणते शहर पहिल्या क्रमांकावर आहे? ऑप्शन आहे A Pune, B Indore, C Surat, D Bhopal. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Indore. Smart city mission दोन हजार पंचवीस अंतर्गत इंदोर हे शहर पहिल्या क्रमांकावर आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस.
हालहीच भारताने कोणत्या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी घेतली आहे? ऑप्शन आहे A B R I C S, B G twenty, C A S E A N, D S C O. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A B R I C S. हालहीच भारताने B R I C S या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी घेतली आहे. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.